Breaking news. जमिनीच्या वादातून अपहरण करून रामदास गोरखने आदिवासी शेतकऱ्याची हत्या. जमिनीच्या वादातून अपहरण करून त्याची हत्या केल्याची घटना शहापूर तालुक्यातील प्रधानपाडा येथे घडली आहे. काल संध्याकाळी शहापूर तालुक्यातील बिरवाडी ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या प्रधानपाडा येथे राहणारा रामदास चंदर गोरखने वय वर्ष सत्तेचाळीस याच्या घरी चार मारेकरी बोलेरो गाडी घेऊन गेले व त्याला गाडीत टाकून घेऊन गेले होते. रात्री उशिरापर्यंत वडील घरी आले नाही म्हणून त्यांचा मुलगा मोहन रामदास गोरखने नातेवाईकांच्या मदतीने शोधण्यास सुरुवात केली असता मुंबई नाशिक महामार्गावर कुकांबा रस्त्यावर समृद्धी महामार्गाच्या बाजूला रामदास गोरखने हे रात्री तीन वाजता पडलेल्या अवस्थेत आढळून आले. रामदास गोरखने याला रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले असता डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. याबाबत शहापूर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल करण्यात आली असून नातेवाईकांच्या सांगण्यावरून सुनील निमसे राहणार उंबरखांड यांच्या बोलेरो जीपमधून माझ्या वडिलांना घेऊन गेले होते. सुनील निमसे यांस पोलिसांनी ताब्यात घेतले व तपास केला असता योगेश सोनावणे राहणार लाहे यांच्यासह दोन जण होते. यामुळे हे तिन्ही फरार असून शहापूर पोलीस यांचा शोध घेत आहेत.
जागेचा विषय होता. जागेत <coughs> डील झाली होती, पण त्यातले थोडे पैसे राहिले राहिले होते. त्यांनी रजिस्टर वगैरे मारून घेतला होता आणि बाकीची रक्कम काही दिलीच नाही. तर तेच आम्ही प्रयत्न खूप केले मागायचे, पण ते आम्हाला सांगायचे आज देतो उद्या देतो, जसं वर्ष घालवलं त्यांनी. पण <clears throat> काही दिवसानंतर म्हणजे त्याचा काही हेच नाही पडलं. काल अचानक बाबा मोर्चाला आले होते इकडे शहापूरला. मोर्चाला आले ते पोरं भेटली त्यांना, त्यांच्यासोबत होते ते. संध्याकाळी साडेसातच्या सुमारास बाबाच्या सोबत पण आले ते. बाबाच्या सोबत आले आणि कोंबडे मागत होते ते पार्टीसाठी. <clears throat> बाबांनी शोधून बघितले पण काय भेटले नाही. तर त्यांनी जबरदस्ती बाबाला गाडीमध्ये टाकून नेलं, अर्ध्या रस्त्याला मारलं. तिथे बाजूच्या गावातले आमचे नातेवाईक पोरं होती, त्यांनी त्यांना अटकलं पण का मारू नका. तर ते डायरेक्ट बोलले का आमच्या जागेचा विषय आहे, मध्ये तुम्ही पडू नका. आणि लगेच गाडीमध्ये टाकलं आणि घेऊन गेले. आम्ही रात्रभर शोधलं का आम्हाला सापडलं नाही बाबा. तीन साडेतीन वडील नेणारे <clears throat> Sunil निमसे होता, परत योगेश सोनावळे होता आणि बाकी इतर दोन होते, त्यांची नावं नाही माहिती मला.
कोण कोण होते नेणारे वगैरे काय ओळखीचे?
ते चौक त्यांना मी नाही ओळखत, हे दोघांना ओळखतो.
कुठले होते ते? तुम्ही ओळखता त्यांना? कुठचे होते ते?
एक सो योगेश सोनावळे तो लायाचा होता आणि सुनील निमसे तो उमरखंडचा होता.
मग कशाने काय मारले, हत्या वगैरे केले, काही समजलं तुम्हाला?
काही नाही समजले त्यांना, पण जखम डोक्यात रक्त निघते.
जखमा वगैरे काय आहेत त्यांच्या?
तर रामदास गोरखने यांचा मृत्यू नेमका कोणत्या शस्त्राने केले आहे याकरिता मृतदेह शवविच्छेदनासाठी फॉरेन्सिक लॅब मुंबई जे जे रुग्णालयात पाठविण्यात आला आहे. शहापूर उपविभागीय पोलीस अधिकारी मिलिंद शिंदे यांच्या मार्गदर्शनाने शहापूर पोलिसांनी पथक तयार केले असून फरार आरोपींचा शोध सुरू केला आहे.